तर बघू शकताय मस्त चमचमीत असा वांगी भात झटपट असा तयार झालेला आहे. जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल किंवा रात्रीच्या जेवणामध्ये चपाती भाजी खायची नसेल तर तुम्ही एकदा झटपट असा हा वांगी भात करून बघा, मस्त असा लागतो. तर वांगी भात करण्यासाठी इथं मी एक वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहेत. आता यामध्ये एक 4 चमचे होईल इतपत मी तुरीची डाळ घातलेली आहे. तूर डाळ घातल्यामुळे मस्त चवीला लागतो भात. आता डाळ आणि तांदूळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटांसाठी तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. वांगी भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट असा तयार होतो. तर त्यासाठी एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे कुकरमध्ये. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्रीचं पान घातलेलं आहे. हे थोडं तेलामध्ये परतून घेऊ. परतून झाल्यानंतर मीडियम आकाराचा कांदा घालू, उभा चिरलेला, कढीपत्त्याची पानं घालू, त्याचबरोबर एक हिरवी मिरची घालू अर्धी अर्धी कट केलेली आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा मऊसर होईतोपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू चिरलेला आणि टोमॅटो थोडा मऊसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त परतायची काहीच गरज नाही, कारण वांगीसुद्धा आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. टोमॅटो थोडा परतून घेतल्यानंतर यामध्ये आता चिरलेली वांगी घालू. 2 मीडियम आकाराची वांगी मी उभी पातळ अशी चिरून घेतलेली आहेत. जास्त मोठी नाही आणि जास्त बारीकसुद्धा चिरलेली नाहीत. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालू, 1 चमचा गरम मसाला घालू, अर्धा चमचा धणा पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालू. आता लाल तिखट आणि मसाले वांग्यांसोबत आपण तेलामध्ये परतून घेऊ. साधारण 1 मिनिटभर मसाले चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्यांसोबत वांगीसुद्धा परतली जातात आणि वांगी भात मस्त असा चवीला लागतो. मसाला आणि वांगी तेलामध्ये चांगली परतून घेतल्यानंतर भिजवलेले डाळ तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ आता मसाल्यांसोबत चांगला परतून घेऊ. तांदूळ परतून झाल्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि कोथिंबीर तांदळामध्ये मिक्स करून घेऊ. कोथिंबीर मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण गरम पाणी घालू. तर 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्याच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे भात झटपट असा तयार होतो आणि मोकळा सुटसुटीत असा होतो. पाणी घातल्यानंतर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊ.
2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय झटपट आणि चमचमीत असा वांगी भात तयार झालेला आहे. गरम गरम खायला तर एक नंबर असा लागतो आणि झटपट तयार होतो. तुम्हाला जर ही वांगी भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.